हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MH 05 blog reel आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओचा थंबनेल बघून समजलाच असाल की आजचा व्हिडिओ जो आहे तो कशावरती बनणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिक्षा चालवायला शिकणार आहोत आणि शिकवणार आहोत तुम्हाला पण. तर मित्रांनो, तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर मित्रांनो रिक्षा चालवायला येत नसेल तर मित्रांनो हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला रिक्षा चालवायला नक्की येणार. तर मित्रांनो, व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सोबतच तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खूप स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे रिक्षा कशा प्रकारे चालवायची आणि पूर्ण माहिती रिक्षाबद्दल ती देखील देणार आहे. आणि आपल्याकडे आलेले आहेत चेतन, तुम्ही बघू शकता, यांना भेटू शकता. तर हे आलेले.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव चेतन आणि आज गणेश भाऊ मला रिक्षा कशी चालवायची हे शिकवणार आहेत.
तर मित्रांनो, हे आपल्याकडे आलेले आहेत स्पेशल रिक्षा शिकण्यासाठी आपल्याकडे आलेले आणि त्यांना मी आज रिक्षा शिकवणार आहे. तर यांची खूप इच्छा होती रिक्षा चालवायला शिकायची. तर त्यांनी मला खूप कॉल केला, मेसेज केले आणि बोलले मला रिक्षा शिकायची आहे, तुम्ही शिकवता का? बोललो ठीक आहे चालेल. तर बोललो मग याच्यावरती एक व्हिडिओ पण बनवला पाहिजे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवला पण पाहिजे, कारण तुम्ही पण जर रिक्षा शिकायची असेल तुम्हाला तर ह्या व्हिडिओ बघून तुम्ही पण रिक्षा चालवायची शिकणार आहात हे नक्की. तर चला मित्रांनो, आता यांना आपण रिक्षा चालवायला शिकूया. तर बघ चेतन भावा, हीच आहे ती रिक्षा जी मी तुला चालवायला शिकवणार आहे. रे बघ, रिक्षाला 3 टायर आहेत, आहे का?
ओके. हा, 3 नाही 4 असतात आता.
ठीक आहे, नाही 3च असतात. ठीक आहे चल. ऐक, हे बघ, ह्याचा जो ब्रेक आहे तो पायात आहे. ठीक आहे, हे बघ राईट साईडला ब्रेक आहे आणि रेस जे आहे त्याचं ऍक्सेलरेटर समोर राईट साईडला हातात आहे आणि गिअर जे आहेत क्लच गिअर तिथे डाव्या साईडला आहे.
ओके, राईट साईडला क्लच
हे बघून घ्या एकदा रिक्षा. आणि ही रिक्षा आता मी तुला चालवायला शिकवणार आहे. तर चल बस, आता आपण चालू करूयात रिक्षा. चालू करण्याची प्रोसेस सांगतो रिक्षा. ठीक आहे, हे बघ रिक्षा आहे, न्यूट्रल करायची. ओके, न्यूट्रल केली. हे बघ चावी फिरव आता. तर मित्रांनो, रिक्षा अशा ठिकाणी शिकवतो. इकडे कुठं गाडी नाही काय नाही, नवीन रस्ता बनलेला आहे. बघा रस्ता एकदम खाली रस्ता आहे, पूर्ण खाली रस्ता आहे. आणि इथे आता मी चेतन भावाला व्यवस्थित रिक्षा शिकवणार आहे, कारण इकडे गाडी वगैरे काय येत नाही आणि इथे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे इथे रिक्षा शिकायला भेटेल याला. हे बघ रिक्षा आहे, ठीक आहे. पहिला गिअर वरती, नंतर मध्ये न्यूट्रल आणि बाकीचे 3 जे गिअर आहेत ते खाली आहेत. ठीक आहे, सर्वात पहिले काय करायचं, गाडी स्टार्ट केल्यानंतर क्लच दाबायचं वरती, पहिला गिअर पडला आता. ठीक आहे, आता गाडी जी आहे ब्रेकवरला पाय काढायचा आणि आता गाडी जी आहे हळूहळू थोडं क्लच सोडायचा, आपोआप पुढे जाते गाडी आणि थोडी रेस करायची. ठीक आहे, अशी थोडी रेस केल्यानंतर हळूहळू हळूहळू जाऊ द्यायची गाडी काय. ठीक आहे, अशी हळूहळू गेल्यानंतर परत दुसरा गिअर टाकायचा, थोडी स्पीड धरल्यानंतर गाडीने. ठीक आहे, नंतर परत जाऊ द्यायची अशी.
आणि परत थोडी स्पीड घातल्यानंतर घेतली ना, नंतर आता तिसरा गिअर टाकायचा. ठीक आहे. आणि तिसरा गिअर टाकल्यानंतर परत जर आपली जर गाडी स्पीड मध्ये आली, चांगल्या स्पीड मध्ये, तर म्हणजे 40च्या स्पीड मध्ये जर गाडी गेली 40च्या पुढे, तर लगेच आपल्याला चौथा गिअर टाकायचा. ठीक आहे. हे बघा, अशा प्रकारे रिक्षा. आणि पुढे बघायचं, हँडल व्यवस्थित पकडायचा, घाबरायचं नाही, काय नाही. समोर माणसं बिणसं बघायची. अशा प्रकारे तू गाडी चालव. आता मी आता सांगितले तुला की तुझ्या हातात गाडी देतो आता मी. ठीक आहे. आणि थांबवताना हे बघ, पहिले ब्रेक दाबायचा असा आणि क्लच दाबायचा आणि मग हळूहळू हळू गिअर कमी करायचा.
Step by step.
हा, आणि अशा प्रकारे गाडी थांबवायची. ठीक आहे. मी तुझ्या हातात गाडी देतो आता, तू काय कर, चालव आता आणि हळूहळू चालव. जरा माणसं वगैरे बघून, इकडे कोण नाही तसं समजा, पण तरी पण हळू चालव बघ. आणि काय सांगितलं मी तुला? ठीक आहे.
Brake.
हे बघ,
First gear up.
हा, वरती टाकला पहिला गिअर.
हा.
आता क्लच सोड हळूहळू. हा, आणि रेस कर थोडी. हा, ठीक आहे.
ओके.
आता जाऊ दे थोडी, जाऊ दे, पुढे बघ. आता गिअर टाक दुसरा. हा, क्लच दाबायचा, गिअर टाकायचा आणि लगेच क्लच सोडून द्यायचा. क्लच दाबून गाडी चालवायची नाही. स्पीड नुसार गिअर चेंज करायचा गाडीच्या स्पीड नुसार.
ओके.
जाऊ दे आता. हा हा, ठीक आहे. आता समोर ब्रेकर आहे. ठीक आहे. आता समोर ब्रेकर दिसला का तुला?
हो.
हा, दिसला ना. आता थोडं ब्रेक दाब, स्लो कर, क्लच दाब, गिअर कमी कर. आता हळूहळू न्यूट्रल कर गाडी. एकदम पहिल्या गिअरवर नाही घ्यायची गाडी, डायरेक्ट पहिल्या गिअरवर नाही घ्यायची, हळूहळू घ्यायची. आता घे, आता कर परत रेस कर, क्लच सोडून हळूहळू हळू. अशा प्रकारे ब्रेकर पास करायचा. ठीक आहे. आपल्याला टर्न मारायचा. ठीक आहे. आता तिकडे घे साईडला गाडी. हा, आता फिरव गाडी. हा, फिरव पूर्ण, फिरव हळू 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 घे, हळू हळू घे. हा, जाऊ दे परत. जाऊ दे. ठीक आहे, समजतंय? खूप सोपी रिक्षा. रिक्षा चालवणं काय अवघड नाही. आता बाईक तर चालवायला येत असेल तुला?
हो.
सायकल येत असेल चालवायला?
हा.
बाईक येत असेल, मग तुला तुझ्यासाठी खूप सोपं आहे रिक्षा चालवायला शिकणं. फक्त गिअरची जी जजमेंट आहे ना, ती जमली ना तुला, तू आरामात रिक्षा चालवू शकशील. हे बघ, उतर आता. हे बघ, गाडी न्यूट्रल कर, उतर.
न्यूट्रल.
आता तुला सांगतो मी, हे बघ कसा आता रिव्हर्स कसा घ्यायचा. बघ, गाडीचा आपल्या रिक्षाचा रिव्हर्स जो आहे तो बघ इथे राईट साईडला आहे. हा जो दांडा दिसतोय तुला, हा रिव्हर्सचा आहे.
हा.
आता गाडी न्यूट्रल करायची, ब्रेकवर पाय ठेव.
हा.
ठीक आहे, न्यूट्रल केली गाडी. ठीक आहे, आता हा असा अटकवायचा.
हा.
ठीक आहे, पाठी.
ओके.
हा, कर एकदा.
ठीक आहे, आता आपला रिव्हर्स गिअर पडलाय. आता रिव्हर्स कुठल्या पहिल्या गिअरवर घ्यायचा.
First gear.
हा, टाक पहिला गिअर वरती. हा, आणि आता पाठीमागे तो बघ, तिथं खिडकी दिलेली पाठी बघायला.
हा.
ठीक आहे, ते बघ, पाठी बघायचा, माणसं वगैरे गाड्या बिड्या पाठी साईडला लागलेल्या असतात, पाठी बघायचा, नाही तर डायरेक्ट घेशील आणि डायरेक्ट ठोकून देशील एखाद्याला. ठीक आहे, तर असं बघ, पाठी बघ खिडकीमध्ये कोण दिसतंय नाही. मग अशी हळूहळू हळू हळू सोडायचे, एकदम एकदम हळू रिवर्स घेताना कधी बी ध्यानात द्यायचं, अगोदर पहिले पाठी बघायचं कोण आहे कोण नाही. अशा प्रकारे हळूहळू रिवर्स घ्यायची. तुला जसा इकडे इकडे घुमायचं असेल स्टेअरिंग फिरव, फिरव स्टेअरिंग फिरव, हळूहळू हळू. हा, अशा प्रकारे रिवर्स घ्यायची, पण खिडकीमध्ये बघायचं विसरायचं नाही. समजला? खिडकीमध्ये बघायचं विसरायचं नाही कधी बी, कधी पण. तू रिक्षा जेव्हा रिवर्स घेशील तेव्हा पाठी बघायचं, सगळीकडे चारी बाजूने बघायचं पाठी कोण आहे की नाही, कारण पाठी आपल्याला दिसत नाही, एवढ्या छोट्या खिडकीमधून दिसत नाही. अगोदर रिवर्स घेताना अगोदरच खाली उतरून बघायचं कोण आहे की नाही पाठी, आपली रिक्षा रिवर्स जाईल का, तेवढी जागा आहे का, हे सर्व बघायचं, नंतरच रिवर्स घ्यायची गाडी. आणखी एक महत्वाची गोष्ट, जेव्हा तू रिक्षा चालवशील तेव्हा ट्रॅफिकमध्ये किंवा हायवेला रिक्षा जर चालवत असेल तू मेन रोडला, तर आपल्या रिक्षाला जागा केवढी लागते ते पण तुझ्या दिमागामध्ये बसलं पाहिजे. ते पण तुझ्या समोरची जागा बघून लगेच आपल्या डोक्यामध्ये आलं पाहिजे की बाबा आपल्याला एवढी जागा आहे आणि एवढ्या जागेमध्ये आपली रिक्षा परफेक्ट बसेल, मगच तुला त्या जागेतून तशी रिक्षा पास करायची आहे.
फिट झालं पाहिजे.
तर आता रिक्षाला आपल्याला खूप कमी जागा लागते. बघू शकतोस तू रिक्षा किती छोटी. आता मध्ये बसल्यानंतर तुला वाटेल की रस्ता थोडा असा रिक्षा मोठी वाटेल आणि रस्ता तुला छोटा दिसेल, पण तू दिसण्याचा भाग वेगळा असतो.
मोठी आहे रस्ता छोटा.
हे बघ रिक्षाला आपल्या खूप, हे बघ. रिक्षाला हे बघ तू एवढी जागा लागते म्हणजे हे बघ, हा जो रोड आहे ना, समोर बघितलं बघ, समोर बघशील ना लगेच तुझ्या नजरेत लगेच आले पाहिजे, एवढी जागा म्हणजे आपली रिक्षा पास होईल.
माझ्या
तुला थोडी तर समजलं ना रिक्षा कशी चालवायची, समजलं ना थोडं?
हो हो हो, समजली समजली.
हा, म्हणजे तुझ्या हातात दिली मी रिक्षा तर तुला समजले की आता रिक्षा आपली, तुला एकदम जजमेंट बसले की बाबा आता क्लच ब्रेक वगैरे कसं दाबायचं काय, क्लच वगैरे गिअर वगैरे कधी टाकायचं काय, तेवढं तुला समजलेलं आहे.
हो सर.
ठीक आहे, आता आपण डायरेक्ट मेन रोडला जाऊयात आणि रोड ट्रॅफिकमध्ये जाऊन चेक करूयात. तर चला आपण आता निघूया तिकडनं. आता हे बघ, आता आपण मेन रोडला आलेलो आहे. ठीक आहे, आता मेन रोड खूप साऱ्या गाड्या जातात. ठीक आहे, तर आपल्याला पॅसेंजर वगैरे भरायचे असतात, तर आपण नेहमी आपली गाडी लेफ्ट साईडला ठेवायची. आता आपल्याला पुढे टर्न मारायचा लेफ्ट साईडला, तर लेफ्ट सिग्नल दे लगेच. आता इथून लेफ्ट मारायचा आहे, तर अगोदरच लेफ्ट सिग्नल द्यायचं. ठीक आहे, चालू असा माणूस आलाय समोर, हॉर्न वाजवायचे लगेच, हॉर्न दिलेले आपल्या गाडीला असं हॉर्न, आणि उगाच भलत्याच ठिकाणी हॉर्न वाजवत राहायचं नाही. जेव्हा आपल्याला वाटेल गरज आहे त्याच ठिकाणी हॉर्न वाजवायचं, हे ना असं हॉर्न वगैरे वाजवायचं नाही. ठीक आहे,
नाही, ट्रॉफिक मध्ये चालत होतो ना, पण तेव्हा असं भीती वाटते की असं साईड वगैरे काय होणार आहे की नाही. पण तुम्ही मला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आपलं अंदाज घ्यायचा साईडचा वगैरे.
हा, लगे बघ समोरून आता लगे अंदाज दिसतो आपल्याला, अंदाज येतो की हे बघ, आता एवढ्या जागेवरून आपली रिक्षा पास होईल का नाही, लगे अंदाज आपल्याला यायला पाहिजे. तर एकदा हात साफ झाला ना तुझा तर तो अंदाज पण येऊन जाईल. पण ट्रॅफिक मध्ये काय करतात, असं दाबादाबी करायचं नाही, कारण बाईक वाले हे काय करतात लगे असे गाडीला दाबा दाबा करतात, लगे कुणी कुठून पण असं लगे काढायचा प्रयत्न करतात ते. तर आपण थोडं साईड पकडून चालायचं आणि जर इकडे तिकडे जर आपल्याला थोडी आपल्या लाईन चेंज करायची असेल तर लगे आरशामध्ये बघायचं, पाठी इकडे तिकडे बघायचं कोण येतंय का नाही, कारण आपापली लाईन पकडून जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत एखाद्या वेळेस फास्ट मध्ये जाऊ शकतात.
हा.
तर आपल्याला जर लाईन चेंज करायची असेल तर अगोदर पाठीमागे बघायचं, आरशामध्ये बघायचं, साईड मिरर मध्ये, आणि मगच आपल्याला लाईन चेंज करायची. तर हे बाळा तुला तर समजलंच आहे की रिक्षा कशी चालवायची.
हो.
आणि एक महत्वाची गोष्ट, जेव्हा टर्न असतो म्हणजे असा नागमोडी रस्ता असेल तर नागमोडी रस्त्याला असा जास्त टर्न असतो बा असा एखाद्या वेळेस, तर तशा वेळेस काय करायचं, रिक्षाची स्पीड जी आहे ती एकदम कमी ठेवायची, कारण ही 3 चाकाची रिक्षा आहे आणि एवढ्या जर टर्नला जर आपण रिक्षा फास्टमध्ये जर टर्न मारायचा प्रयत्न केला तर रिक्षा पलटी होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्यावेळेस असा जर तो समोर आपल्याला असा जर रस्ता आला तर त्यावेळेस आपली रिक्षा जी आहे ती हळू ठेवायची आणि हळू स्लोमध्ये एकदम असा हळू टर्न मारायचा. तर आता तुला एकदा मी देतो आता रिक्षा, तुला जर आलीच समजा येत आहे, तुला तर जमायला लागली आता रिक्षा.
पण मला एक गोष्ट बोलायची होती की ना, तुम्ही मला ज्या हिशोबाने तुम्ही मला एक्सप्लेन केलं, तुम्ही मला समजवलं, त्या हिशोबाने मला खूप सोपं झालेलं आहे की रिक्षा चालवायची.
हा हा
आणि तुम्ही जे बोललात ना, आपल्या बॉडीच्या हिशोबाने अंदाज घ्यायचा असतो आपल्या रस्त्याचा वगैरे, तर मला थोडासा अंदाज आलेला आहे की आता ट्रॉफिक मधनं पण कशी गाडी चालवायची, काय गाडी चालवायची.
हा
सो हँडलिंगला मला थोडं सोपं गेलं. मी खूप नर्वस होतो आधी तुम्हाला भेटायच्या अगोदर, बट आता तुम्हाला भेटल्यानंतर मला तुम्ही खूप फ्री केलेलं आहे. Thank you so much.
हा, तुला आता मी तुझ्या हातातच गाडी देतो. आता थोडासा आता इथे गाड्या वगैरे काय नाही आहेत, पण आता थोडं एक राऊंड मारून येतो, पण एकदम हळू घे, ब्रेक पायामध्ये ठेव, जर काय वाटलं तर लगेच ब्रेक दाब आणि क्लच दाब. ठीक आहे, आता जा ट्राय एकदा कर ट्राय, फक्त हळू बरं, रिक्षा माझी आहे रिक्षा, नाही तर बस घालशील कुठे डिवायडरवर, असं काही करू नको, हळू घे एकदम. देतोय तुला मी, तुझ्या हातात देतोय गाडी.
ਅੱਖ ਰੱਬ ਸਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰ ਗਈ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਗਈ।
तर आता तुला एकदम मी राऊंड दिला, विश्वास ठेवून तुझ्यावर का रिक्षाचा.
हो हो. म्हणून मला खूप चांगलं वाटलं की तुम्ही माझ्या हातात गाडी दिली.
तर थांब थांब एक मिनिट.
मला खूप चांगलं वाटलं की तुम्ही तुमची गाडी माझ्या हातात दिली. मला अगोदर पूर्ण झिरो कॉन्फिडन्स होता मी रिक्षा चालवू शकेल, कशी चालवेल, काय चालवेल. बट एक्स्ट्रीमली thank you, तुम्ही मला गाडी चालवायला शिकवलीत आणि पूर्ण कॉन्फिडन्स तुम्ही माझा वाढवलेला आहे. सो मनापासून तुम्हाला धन्यवाद भाऊ.
रिक्षा चालवायला काय अवघड नाहीये, खूप सोपी आहे मित्रांनो रिक्षा चालवणं. फक्त थोडंसं जजमेंट लागलं तर तुम्हाला बाईक चालव येत असेल तर तुम्ही एकदम सोपं ह्याला 2-3 दिवसामध्ये तुम्ही रिक्षा चालवायला शिकू शकता, पण खूप सोपं आहे. फक्त आता तुला मी राऊंड दिला तर तुझ्या आता काय हे म्हणजे तुला असं वाटतंय का आता तू रिक्षा चालवायला शिकलास तर तुला चांगल्या प्रकारे रिक्षा आता चालवायला येईल?
हो, मला आता फुल कॉन्फिडन्स आलेला आहे. मी एकदम शुअर आहे की मी उद्या जरी गाडी नवीन काढली ना तरी पण मी एकदम परफेक्ट चालवेल गाडी करून.
चालवशील ना?
हो.
काय नाही, फक्त हळू थोडं 4-5 दिवस म्हणजे तुझ्या हातामध्ये आली गाडी आणि तू जर 4-5 दिवस असं थोडंसं प्रॅक्टिस करत राहिलास ना तर तुला एकदम पूर्णपणे रिक्षा येऊन जाईल. ठीक आहे, चला.
सो
तर मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो चेतनला कशा प्रकारे मी रिक्षा शिकवली आणि त्याला पूर्ण रिक्षा म्हणजे मी जेव्हा सांगितलं त्याला पूर्ण समजलं आणि त्याने पूर्ण चांगल्या प्रकारे रिक्षा चालवली देखील खूप त्याने मला पण सहकार्य केलं आणि तो लगेच लवकर रिक्षा चालवायला पण शिकला. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला पण हा व्हिडिओ बघून तुम्ही पण रिक्षा चालवायला नक्की शिकणार आणि तुम्हाला काही गोष्टी माहीत पण झाल्या असतील हा व्हिडिओ बघितल्यानंतर. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, असं भेटूयात आपण आता नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.